विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024-25 संदर्भातला. हो मित्रांनो, पुणे विद्यापीठाने ज्या परीक्षेचं आयोजन केलं होतं, जी पेट परीक्षा Nashik, पुणे आणि अहमदनगर या तीनही जिल्ह्याच्या एक्झाम सेंटरवर घेण्यात आली होती. ही परीक्षा विद्यापीठाने आयोजित केली, त्याचा निकाल लागला, इंटरव्ह्यूची प्रोसेस झाली, पहिला राऊंड कंप्लीट झाला आणि आता सेकंड राऊंड कधी होणार आहे अशी खूप सारी आतुरता आणि वाट जी आहे विद्यार्थी बघत होते. मित्रांनो, फायनली पुणे विद्यापीठाने एक परिपत्रक काढलं आहे आणि त्या परिपत्रकानुसार ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन फर्स्ट राऊंडमध्ये झालं नाही, जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहेत की आता सेकंड राऊंडमध्ये आपला नंबर लागू शकतो, तर त्या विद्यार्थ्यांना दिलासा देणारी बातमी, दिलासा देणारं एक परिपत्रक जे आहे ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिनांक 28 जुलै 2025 रोजी दिलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, त्या सर्क्युलरमध्ये, त्या परिपत्रकामध्ये काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी काही इम्पॉर्टंट डेट्स ज्या होत्या त्या डेट्स आपण हायलाईट करूयात आणि मग बघूयात की त्या सर्क्युलरमध्ये काय आहे. बघा, 10 जुलै 2024 पासून तुमचे ऑनलाईन पेट परीक्षा 2024-25चे ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते सुरू झाले होते. 31 ऑगस्ट 2024 रोजी पेट परीक्षेचं आयोजन जे आहे ते Nashik, पुणे आणि अहमदनगर या तीनही जिल्ह्यांच्या एक्झाम सेंटरवर केलं होतं. त्याच्यानंतर 12 सप्टेंबर 2024 रोजी रिझल्ट पब्लिश झाला आणि त्याचे इंटरव्ह्यू किंवा फर्स्ट राऊंड कधी होणार तर ही एक आतुरता विद्यार्थ्यांना त्यावेळेस होती. म्हणजे बघा, 31 ऑगस्टला परीक्षा झाली, 12 सप्टेंबरला रिझल्ट लागला, मग सप्टेंबरनंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिने का कुठलीही प्रोसेस विद्यापीठाने केली नाही. फायनली 31 डिसेंबर 2024 रोजी विद्यापीठाने एक परिपत्रक जाहीर केलं, ज्या परिपत्रकामध्ये इंटरव्ह्यू घेण्यासंदर्भातल्या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या देण्यात आल्या आणि विद्यापीठाने सांगितलं की 31 जानेवारी 2025च्या आत इंटरव्ह्यू जे आहे ते आपापल्या पद्धतीने आयोजित करायचे आहेत आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो विद्यापीठाला करायचा आहे. मग वेगवेगळ्या सेंटरने याचं शेड्यूल जे आहे इंटरव्ह्यूचं ते शेड्यूल आयोजित केलं आणि इंटरव्ह्यू घेतले गेले. आता बघा, जानेवारी महिना संपला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून 5 महिने ऑलरेडी होऊन गेले. 5 महिन्यापर्यंत हा जो काही फर्स्ट राऊंड झाला याचा निकाल काय आहे, किंवा काही जणांना त्याचा ईमेल गेला की कोणाचं ॲडमिशन होऊ शकणार आहे, म्हणजे सिलेक्टेड जे विद्यार्थी आहेत त्यांचं. बऱ्याच जणांना काहीही इन्फॉर्मेशन नाही की आपण इंटरव्ह्यू दिला, त्याच्यामध्ये आपण सिलेक्शन झालं आहे की नाही झालं आहे, आपण दुसऱ्या राऊंडला अप्लाय करू शकतो का, इलिजिबल आहोत का, असं खूप सारे प्रश्न जे आहेत ते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते. हे सर्व चालू असताना 11 नोव्हेंबर 2024 रोजी विद्यापीठाने एक परिपत्रक दिलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 5 सप्टेंबर 2025 म्हणजे 21 ऑगस्ट 2024 ते 5 सप्टेंबर 2024च्या दरम्यान जे विद्यार्थी नेट क्वालिफाय झालेले आहेत तर अशा विद्यार्थ्यांना PhDच्या सेकंड राऊंडमध्ये फॉर्म भरता येणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना देखील PET 2024च्या प्रोसेसमध्ये सामावून घेतलं जाणार आहे. मित्रांनो, हे सगळं चालू असताना की सेकंड राऊंड कधी होईल ही आतुरताच फार मोठी आहे, कारण जवळपास एक वर्ष कंप्लीट होत आलेलं आहे सगळ्या प्रोसेसला, तरीही अजून विद्यार्थ्यांचे PhD admission होत नाही आहे. ते ॲडमिशन नाही झाल्यामुळे ज्या वेगवेगळ्या फेलोशिप आहेत, ज्या आर्थिक सहाय्य करणाऱ्या संस्था आहेत, तिकडेसुद्धा या विद्यार्थ्यांना अप्लाय करता येत नाही. म्हणून एक मोठं संकट जे आहे, आर्थिक संकट, ते विद्यार्थ्यांच्या समोर येताना आपल्याला दिसत आहे. फायनली विद्यापीठाने 29 जुलै 2025 रोजी, म्हणजे परिपत्रक 28 तारखेला आहे आणि 29 जुलै 2025 पासून जे रिसर्च सेंटरचे गाईड आहेत त्या मार्गदर्शकांना वॅकन्सी डिक्लेअर करण्यास त्यांनी सांगितलेलं आहे परिपत्रकामध्ये. ओके, त्याचं टायटल असं आहे की PhDच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात, वेगवेगळे मार्गदर्शक जे आहेत त्यांच्याकडून वॅकन्सी डिक्लेअर करण्याची प्रोसेस सुरू आहे. तर मित्रांनो, वेगवेगळ्या सेंटरवर म्हणजे वेगवेगळे जे रिसर्च सेंटर आहेत त्या रिसर्च सेंटरवर जे गाईड अफिलिएट आहे त्या ठिकाणी किंवा रजिस्टर्ड आहेत, तर अशा गाईड्स यांनी त्यांच्याकडे ज्या काही वॅकन्सी आहेत कॅटेगरीनुसार, सब्जेक्टनुसार, तर त्या डिक्लेअर करण्यासाठी एक ऑनलाईन प्रोसेस करायची आहे BCODच्या लॉग इनला जाऊन. तर ती प्रोसेस करण्यासंदर्भात हे परिपत्रक आहे. मग हे प्रोसेस करण्यासाठी विद्यापीठाने 14 ऑगस्ट 2025पर्यंत मुदत दिली आहे. 14 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्हाला हे सगळं करायचं आहे, म्हणजे मार्गदर्शकांनी. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन सेकंड राऊंडसाठी सेंटर चूज करता येणार आहे, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरला नव्हता परंतु जे नेट क्वालिफाय आहेत तर अशा विद्यार्थ्यांना ह्या वेबसाईटला जाऊन फॉर्म भरता येणार आहे. ओके, तर मित्रांनो लक्षात घ्या, खूप चांगली संधी जी आहे, म्हणजे खूप मुलांच्या मनामध्ये प्रश्न होते की इतका उशीर झालेला आहे, मग सेकंड राऊंड खरंच होणार आहे की नाही. परंतु विद्यापीठाने हे परिपत्रक काढून विद्यार्थ्यांमध्ये जी काही संभ्रम निर्माण झाला होता तो शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, याच्या आधी 4-5 दिवसापूर्वी एक विद्यापीठाने 2025-26चं जे काही PhDच्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स देण्यासाठी एक परिपत्रक त्यांनी जाहीर केलं होतं आणि हे परिपत्रक आल्यानंतर मी विद्यार्थ्यांना मेसेजच्या थ्रू इन्फॉर्मेशन दिली होती की 2025-26चं गाईडलाईन्स आलेलं आहे, याचा अर्थ सेकंड राऊंड जो आहे तो लवकरच घेतला जाणार आहे आणि सेकंड राऊंड कंप्लीट झाला की लगेच PhD 2025-26ची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती आपल्याला करता येणार आहे. ओके, आता बघा 14 ऑगस्ट 2025पर्यंत गाईडने सगळ्या वॅकन्सी ज्या आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने वॅकन्सी डिक्लेअर करायच्या आहेत. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांची निवड राऊंड 1मध्ये झालेली नाही, जे काही कारणास्तव इंटरव्ह्यूला जाऊ शकले नाही किंवा अनेक कारणाने त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये संधी जी आहे ती मिळणार आहे. मित्रांनो बघा, पहिल्या राऊंडमध्ये बराच गोंधळ जो आहे तो आपल्याला बघायला मिळाला. जसं की रिझर्वेशन कॅटेगरी ज्या होत्या किंवा पॉलिसी जी होती रिझर्वेशन पॉलिसी ती व्यवस्थित फॉलो केली नाही, आपल्या ओळखीचे उमेदवार जे आहेत ते भरले गेले. ओके, तर अनेक तक्रारी देखील या संदर्भात आपल्याला बघायला मिळाल्या. प्रेफरन्स जो आहे तो व्यवस्थित दिला नाही. ही जी तक्रार आहे ही राज्यपालांपर्यंत देखील गेली होती. परंतु मित्रांनो आता ह्या सेकंड राऊंडमध्ये असं काही होणार नाही आणि एक पारदर्शक पद्धतीने विद्यार्थ्यांची निवड जी आहे ती निवड होईल अशी अपेक्षा आपण बाळगूया. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही किंवा जे नेट क्वालिफाय आहेत परंतु फॉर्मच भरला नव्हता, ज्यांनी फॉर्म भरला जे पेटला जाऊ शकले नाही परंतु आता नेट क्वालिफाय आहेत, तर असे सर्व विद्यार्थी या सेकंड राऊंडसाठी इलिजिबल आहेत. मित्रांनो हे सगळे परिपत्रक जे आहे या परिपत्रकाच्या बेसवरच मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे. तर मित्रांनो 14 ऑगस्टपर्यंत वॅकन्सी डिक्लेअर केल्यानंतर एक 10 एक दिवस तुम्हाला सेंटर चूज करण्याचं ऑप्शन येऊ शकतं आणि त्याच्यानंतर लगेच तुमचं ॲडमिशन प्रोसेस किंवा इंटरव्ह्यू जे आहे ते कंडक्ट केले जाऊ शकणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.